तळा शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला जोरदार धक्का बसलाय आणि शहरातील फोंडळवाडी ग्रामस्थांनी शिंदेच्या शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश केलाय. तळा तालुक्यामध्ये शिवसेनेच्या स्थापनेपासून फोंडळवाडी गाव स्वर्गीय दत्ता चोरगे यांच्या नेतृत्वात शिवसेनेमध्ये सक्रियपणे कार्यरत होतं. पण त्यांच्या आजारपणानंतर आणि निधनानंतर स्थानिक पातळीवरती दुर्लक्ष झाल्यामुळे 4 वर्षांपूर्वी ग्रामस्थांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसकडनं मागच्या काही वर्षांमध्ये गावात अपेक्षित विकास कामं न झाल्यानं आणि गावाकडे वाढत चाललेले दुर्लक्ष पाहता ग्रामस्थांमध्ये नाराजी वाढत गेली आहे. आमदार भरत गोगावले यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवत तळा शहर प्रमुख राकेश वडके यांच्या माध्यमातून माणगाव शासकीय विश्रामगृह या ठिकाणी शिवसेना शिंदे गटात घरवापसी केली आहे. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर, तालुका प्रमुख प्रद्युम्न ठसाळ, शहर प्रमुख राकेश वडके, कोर कमिटी सदस्य लीलाधर खातू, शिवसेनेचे सर्व नगरसेवक यांच्यासह फोंडळवाडी ग्रामस्थ, महिला मंडळ आणि मुंबईकर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
भरत शेठ आगे बढ़ो, भरत शेठ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. सॉरी, उशीर झाला, पण काय करणार आता, धावपळच तशी होती. तर आता
आज या ठिकाणी तळा फोंडळवाडी आणि येथील सर्व सन्माननीय ग्रामस्थ मंडळी, विशेषतः आपले तालुक्याचे तालुका प्रमुख ठसाळ, आपले शहर राकेश वडके, आपले ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय खातूसाहेब आणि सर्व सन्माननीय नगरसेवक आणि या ठिकाणी आपले देवायचे पत्रकार आणि सर्व आमच्या बहिणी, पहिल्यांदा तुमची आम्ही दिलगिरी व्यक्त करतो की ज्यांना उशीर झाला त्यांना कार्यक्रम होतोय.
काळजी करू नका, गावात येतो आम्ही तिथं.
हा, गावात आणि तुमचा हनुमान मंदिराचा जो कार्यक्रम आहे तो या ठिकाणी आपल्याला लवकर लवकर करून देऊन आपल्याला जे काय नुसतं मंदिर नाही, आता आपले संबंध वाढल्यानंतर कधी काय अडचण असेल तर कधी आपले
श्रीफळ वाढवायला येतो आम्ही. हो, चला. बरं, चला जाऊ जेवायला.
एक फोटो द्या.
परंतु ते मला शब्द आम्ही दिलेला आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
आणि चांगली बाब आहे, कारण इतर ठिकाणी ठाम निर्णय घेतला त्याबद्दल तुमचं अभिनंदन. कारण काही प्रसंग असेल ते मी महाड आणि तळाच्या वेगळं समजत नाही आहे, म्हणून हे सगळे आमच्यावरती एवढं प्रेम करते आणि तुम्ही काही काळजी करायची नाही. तुम्हाला धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.